ठरलं तर मगमध्ये नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. प्रियाची एंट्री झालेली आहे. प्रिया आणि अश्विन हे दोघे घरामध्ये एंट्री करणार असतात. पाहायला मिळतं की सायली ही सर्वांना सांगत असते, आता गणपतीनंतर दसऱ्याची तयारी करण्याची वेळ झाली आहे. तेव्हा तन्वी ते बाहेरनं आवाज देते, म्हणून तर मी आली आहे. एवढं दृश्य दाखवण्यात आलं आहे. सायली आणि अश्विन आणि तन्वी दोन्ही दारात उभे असतात. तेव्हा सायली बोलते, खबरदार माझ्या घरात पाऊल टाकलंस तर. आणि तिच्या कानाखाली एक आवाज काढते, तुझं तोंड बंद ठेव, एवढं होऊनही तू निर्लज्जासारखी माझ्या घरी आलीस. तेव्हा अश्विन बोलतो, कायद्याने तर ती. तेव्हा तन्वी दो अश् तन्वीचा हात पकडून सायली तिला घराबाहेर काढते. कायद्याने तुझी सुटकी केली असेल पण या घरात राहण्याची परवानगी मी तुला देणार नाही मात्र. आता पुढे पाहायला मिळेल की अश्विन हा तन्वीसाठी काय करणार आणि तन्वी काय प्रयत्न करणार घरात येण्यासाठी. पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.